नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ म्हणतात, आई म्हणजे देवांच्या जिवंत रूप आहे. आई आपल्यासाठी काहीच मागत नाही, पण आयुष्यभर सगळं देत राहते. ती स्वतः थकते, पण आपल्याला कधी थकू देत नाही. आपण चूक केली तर आई आधी माफ करून देते. आपण दुखवला तरी ती प्रेम कमी करत नाही. श्री स्वामी समर्थ सांगतात, जो आपल्या आईचा मान ठेवतो त्याच्या आयुष्यात देवाची कृपा आपोआप येते. म्हणून आईची जिवंत असताना तिची कदर करा, तिची सेवा करा, तिच्या शब्दांचा मान ठेवा आणि तिच्या चेहऱ्यावर हसू ठेवा. आईची सेवा हीच खरी भक्ती आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आणि भक्तांनो, जर तुम्हाला आजचा हा श्री स्वामी समर्थ महाराजांचे उपदेश मनापासून आवडला असेल आणि आईचा महत्त्व तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर कृपया या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच साध्या, भावनिक आणि मनाला शांत करणाऱ्या स्वामी समर्थांच्या उपदेशासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तुमच्या एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब आम्हाला असेच चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी बनवण्याची ताकद देतो. श्री स्वामी समर्थ.